हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय, त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे. तर बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग येतोय. तर काय झालं ना, आम्ही देवांशला घेऊन म्हणजे आम्ही गेले होते माझ्या मैत्रिणीकडे आणि तिकडे तिच्या इथे एक गार्डन आहे, खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. तर ती म्हटली की चला गार्डनला जाऊया, म्हणून आम्ही गार्डनला गेलो होतो. तर देवांश बघा, तर देवांशचं असं झालं होतं की देवांशला पिझ्झा खायचा आहे, त्याच्यामुळे देवांशचं असं झालेलं की गार्डनमध्ये सुद्धा त्याचं काही मन रमत नव्हतं, म्हणून मी आपली त्याला वेड्यासारखी घेऊन फिरत होते. आणि इथे ना बाजूला खूप छान छान असे फिश आहेत तो, म्हणजे तुम्हाला तर माहितीच असेल मला फिशचा किती शौक आहे, कारण की मला कोणतेही प्राणी पाळण्यापेक्षा मला फिश पाळणं कधीही जास्त आवडतं, कारण की लहानपणापासून मी त्यांना बघत आले, म्हणजे माझ्या मामाच्या घरी होते, त्याच्यामुळे मला खूप जास्त आवडतात. आणि या गार्डनमध्ये नेमके इतके छान सुंदर असे फिश आहेत ना, पुढे बघा मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला फॅनचा किंवा कूलरचा आवाज येत असेल तर प्लीज त्याच्याकडे दुर्लक्ष करा, कारण की काय झालंय ना की आता गरमी आहे, तसं तर पाऊस पडलाय, मी व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दाखवते, आमच्या इकडे भरपूर पाऊस पडला आज. तर हे बघा, हे फिश किती छान किती सुंदर दिसत होते माहिती आहे, असं वाटत होतं त्यांना जाऊन पकडावं, पण पकडू तर शकत नाही आपण, कारण फिश आहेत ते, पाण्याच्या बाहेर काढलं तर बिचारे जगू शकणार नाहीत. त्याच्यामुळे इतके छान इतके मस्त गोलू मोलू दिसत होते ना की तुम्हाला काय सांगू, खूप छान, मला खूप आवडले ते. आणि मला मासे म्हटल्यानंतर मला खूप आवडतात आणि त्यांना पाळायला वगैरे पण मला जास्त आवडतं. मला कुत्री मांजरी पाळण्यापेक्षा मला मासे पाळायला खूप आवडतं. तर तुम्ही बघा, मी घरात सुद्धा जे फिश टँक आणलंय छोटं बाऊल, ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे की त्यात मी नवीन फिश आणलेत तर ते कसे आहेत ते पण बघा. तर हे बघा, खूप छान पार्क आहे, इतकं सुंदर वाटलं ना तिथे गेल्याच्या नंतर, खूप छान वाटलं. तर देवांशचं काही आमच्या मनच रमेना, तो कुठेतरी त्या 2 मिनिटं त्या पाळण्यावरती बसला असेल बस तेवढंच, बाकी त्याचं काहीच नव्हतं. त्याला काही खेळण्यात पण इंटरेस्ट नव्हता, काही नव्हतं, त्याला फक्त पिझ्झा खायचा होता.
तर तो मुलगा बघा किती सुंदर गात होता ना आणि किती सुंदर गिटार वाजवत होता. इतकं छान वाटत होतं ना, मी पटकन त्याची रेकॉर्डिंग केली आणि म्हटलं ही तर मी टाकणारच. इतकं छान वाटत होतं ना ते ऐकायला. पण तुम्हाला व्यवस्थित ऐकायला भेटलंय का नाही माहिती नाही मला, कारण की कसं आहे, गार्डन म्हटल्यानंतर, हे पार्क म्हटल्यानंतर इथे लहान मुलांचा वावर खूप जास्त आहे आणि ते खेळत होते, त्याच्यामुळे त्यांचा आवाज खूप जास्त येत होता, म्हणून तुम्हाला काही ते व्यवस्थित ऐकायला आलं नसेल असं मला तरी वाटतंय. तर इथे बघा ना किती छान झाडं झुडपं, हे गवत हिरवंगार, इतकं छान सुंदर वाटत होतं ना की खूपच एकदम मस्त वाटलं मला या गार्डनमध्ये जाऊन, खूप छान वाटलं. तर आता इथून पुढे बघा मी दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ टाकते, म्हणजेच आजचा व्हिडिओ टाकते. आज बघा किती पाऊस पडला, बापरे तुम्हाला काय सांगू, 2 तास पाऊस सलग पडत होता. वातावरण तर इतकं छान झालं होतं, अगदी ऊन गायब झालेलं आणि एकदम मळप आलं होतं. तर बघू शकता हे बघा ढग कसे दाटून आलेत, जसे की आता मेघराजा बरसणार आहेत. पूर्ण छान वाटत होतं अगदी खरंच. आणि जेवढं छान वाटलंय पाऊस आला त्याच्यामुळे, पण आता त्याच्यात डब्बल गरमी होणार आहे, कारण की मे महिन्यात पाऊस पडलाय, त्याच्यामुळे आता पुढे जाऊन गरमी तर होणारच आहे. थोडी 2-3 तासाची काय ती थंडी अनुभवायला भेटली, कारण पूर्ण पावसाने पूर्ण असं ओलं चिंब करून टाकलेलं, त्याच्यामुळे असं छान वारा येत होता थंड थंड. पण आता इथून पुढे आपल्याला गरमीचा अनुभव सुद्धा घ्यायचा आहे भरपूर जास्त, कारण भर मे महिन्यामध्ये धो धो पाऊस आणि घोळ घातलेला आहे. तर बघा मे महिन्यात तुम्हाला कधी छत्री बघायला भेटले का? तर बघा छत्री घेऊन चालली आहे. <laughs> का तर मे महिन्यात पाऊस पडतोय. बघा ना झाडं वगैरे कशी अशी डोलत होती, अगदी छान सुंदर, किती छान वाटलं. आणि आज असं काही झालं की मी व्हिडिओ शूट करण्यासाठी कॅमेरा घेऊन गेले खिडकीमध्ये. मी खिडकीत कॅमेरा घेऊन गेले, मला काय माझं असं काही हे नव्हतं की मी आपली अशीच गेले, पण तिथे खाली जी मुलं होती जी पावसात भिजत होती, त्या मुलांचं असं झालं की काकी तुम्ही व्हिडिओ करताय ना आणि तुम्ही ही व्हिडिओ यूट्यूबला टाकणार आहात ना, मग आमची पण व्हिडिओ करा, आम्हाला सुद्धा व्हिडिओमध्ये घ्या.
आता तर हे म्हणणार पाणी पाणी.
मी म्हटलं अरे बापरे, ह्यांना कोणी सांगितलं माझं यूट्यूब चॅनल आहे ते, कारण की मी इथे राहते त्याला वर्ष झालं आणि माझं असं काय जास्त लोकांशी इथे काही हे नाही, म्हणजे मी कोणाशी जास्त बोलत नाही इथे, त्याच्यामुळे मला असं काही हे नाही. पण ह्या मुलांना कसं काय कळलं माझं यूट्यूब चॅनल, तेच मला एक मोठा शॉक झाला आहे. बघा ही मुलं ती मुद्दाम इथे येत होती त्यांना व्हिडिओमध्ये यायचं आहे म्हणून, पण मला आधी काही कळेनाच की ह्यांना हे असे का करतात. पण ते तिकडे मंदिराच्या इकडे होते आणि तिकडून ते धावत आले फोन बघून की व्हिडिओ करणार आहे म्हणून. नंतर तो मुलगा जो आहे ना तो व्हाईट शर्टवाला, तो मला म्हणतो की काकी तुम्ही व्हिडिओ करणार आहात ना, मग आमची व्हिडिओ यूट्यूबला टाका. मला इतकं छान वाटलं की अरे बापरे, आपलं एवढं छोटं चॅनल असून सुद्धा ह्या मुलांपर्यंत माझं चॅनल पोचलेलं आहे, म्हणजे तुम्ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. खरंच आणखीन पुढे जायचं आहे मला, इथेच नाही थांबायचं आहे.
जर ह्या मुलांना माहिती आहे की माझं यूट्यूब चॅनल आहे तर उद्या मला खरंच जगात लोक ओळखतील असं कुठेतरी वाटायला लागलंय आता. जसं की जुलै महिना सुरू आहे आणि पावसाचे दिवस सुरू झाले तसंच काहीसं वाटत होतं. तर हा बघा, हा आमच्या बेडरूमच्या बाल्कनीतला व्ह्यू आहे, तो असा दिसतोय. इकडे ना अशी बरीचशी झाडं आहेत जी समोरच्या बिल्डिंगवाल्यांनी लावलेली आहेत आणि बेडरूममध्ये ना खूप छान हवा येते, या झाडांमुळेच असेल कदाचित. तर देवांशचे बघा नखरे सुरू होते. देवांश कसा करतोय बघा, त्याला तर खूप आनंद झाला होता पाऊस आला त्याच्यामुळे, खूप जास्त आनंद झाला होता त्याला. आणि खूप गरम पण होत होतं सकाळपासून आणि अचानक पावसाने आपल्या अशी हजेरी लावली, त्याच्यामुळे आनंद काही गगनातच मावत नव्हता. त्याचा काय माझासुद्धा मावत नव्हता, कारण खूप जास्त गरम होत होतं सकाळपासून. आणि 2 दिवसापासून बघा ना खूप जास्तच गरम होतंय आता तसंही. तर हे बघा, बाल्कनीत गेले ते उजेडच उजेड आणि घरात गेले तर पूर्ण अंधार, कारण की लाईट्स गेल्या होत्या. 3 वाजल्यापासून लाईट नव्हती पावसामुळे. तर हे बघा, हे फिश मी घेऊन आले होते. मी तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी एक छोटंसं फिश टँक आणलंय, म्हणजे एक फिश टँक बाऊल आणलंय. तर त्याचं काय झालं ना की आता बरेच दिवस आपले व्हिडिओ आलेच नाही, त्याच्यामुळे मला काही दाखवता आलंच नाही तुम्हाला हे. तर बघा, हे ऑरेंज कलरचे आहेत, असे 6 आणले होते मी, पण हे 4च राहिले बिचारे, 2 मेले आणि त्याच्या आधीचे जे ब्लॅक होते ते दोन्हीसुद्धा ऑफ झाले. तर काय झालं माहिती आहे, आम्ही गावाला गेले होते ना, मग तेव्हा त्यांच्याकडे असं व्यवस्थित असं लक्ष द्यायला भेटलं नाही, तर मग म्हणून ते गेले बिचारे.
एक ब्लॅक होली, एक ब्लॅक होली भेली.
तर मग नंतर मी हे ऑरेंज कलरचे आणलेत, बघा किती छान दिसत आहेत. हे 4च आहेत, मी 6 आणले होते, पण ते बिचारे नाही राहिले. ऑक्सिजनची कमी आहे म्हणून बहुतेक राहत नाहीयेत. तर मला आता ऑक्सिजनचा सुद्धा बंदोबस्त करावा लागणार आहे, तरच ते फिश राहतील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज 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 आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी.